नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं बदलापूरमध्ये प्रकरण घडलं, त्या चिमुकल्यांवरती म्हणजे त्या दोन चिमुकल्या होत्या शाळेमध्ये, ज्या लघुशंका आली आणि त्या लघुशंका करण्यासाठी गेल्या आणि त्यांच्याबरोबर जे कृत्य घडलं खरोखरच निंदनीय आहे आणि सर्वांनी त्यांचा निषेध केला. सर्व लोकांमध्ये संतापाची लाट आहे. परंतु ते एकच प्रकरण आहे का किंवा त्या दोन चिमुकल्याच आहेत का, तर महाराष्ट्रामध्ये अशा अनेक घटना घडल्या आहेत. तर शासन याच्यावरती कुठेही ठोस निर्णय किंवा एखादा कायदा नवीन किंवा फाशीची शिक्षा अशा प्रकारचं कोणतंही कृत्य करताना पाहायला भेटत नाही. फक्त चौकशी करायचं, फक्त त्यांना अटक करायचं, काही शिक्षा द्यायची आणि नंतर पुन्हा त्यांना सोडून द्यायचं. यामुळे काय होतं आहे, तर ज्या पद्धतीनं दुसरा जो गुन्हेगार असेल, पुढे करणारा गुन्हेगार असेल, त्याला यामुळे वचक बसत नाही, कुठेतरी त्याला भीती राहत नाही, कारण त्यांना असा मनामध्ये भीतीच नसते. कारण जो आधी गुन्हेगार गुन्हा केलेला असतो त्याला कुठल्याही प्रकारची फाशी शिक्षा होत नाही किंवा त्याला जामिनावर किंवा काही काळ शिक्षा भोगल्यानंतर त्याला सोडलं जातं. तशाच पद्धतीनं प्रत्येकाला असं वाटत असेल. तर शासनाने यावरती जर कायदा आणला आणि जर शासनाने कायदा आणून जर फाशी शिक्षा आणली आणि त्या फाशी शिक्षेमध्ये जर प्रत्येक जो अपराधी असेल, प्रत्येक जो अत्याचार करेल, अन्याय करेल आणि ज्या पद्धतीने असे गुन्हेगार असेल त्यांना जर फाशीची शिक्षा दिली तर खरोखरच येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारच्या घटना होताना आणि जो करणारा असेल गुन्हेगार तो विचार करेल आणि अशा प्रकारच्या घटना कुठेतरी थांबतील असं सर्व लोकांचं मत आहे. तर शासनाने आणि न्यायालयाने यावरती लवकरात लवकर एक कठोर कारवाई, कठोर निर्णय, कठोर कायदा आणि फाशी शिक्षा अशा प्रकारच्या कायदा अंमलात आणावा आणि त्यातूनच अशा गुन्हेगारांना फाशी शिक्षा व्हावी. तर महाराष्ट्रामध्ये किती घटना घडल्या आहेत, कोणकोणत्या तारखेला कोणकोणत्या घटना घडल्या आहेत हे जाणून घेणार आहोत. तर एका आठवड्यामधील अल्पवयीन मुलींच्या अत्याचाराच्या घटना किती आहेत ते आपण समजून घ्या. तर 13 ऑगस्ट रोजी बदलापूरतील शाळेमधील दोन चिमुकल्या मुली होत्या, त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झाला, ती घटना होती. त्यानंतर 15 ऑगस्ट रोजी पुण्यातील शाळा आहे, त्या शाळेमध्ये मुलीवरती लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर 20 ऑगस्टला अकोल्याची शाळा आहे, त्या शाळेमध्ये शिक्षकाकडून 6 मुलींचा विनयभंग करण्यात आला. त्यानंतर 20 ऑगस्ट रोजी लातूरमध्ये 4.5 वर्षाच्या मुलीशी लैंगिक छेडछाड करण्यात आली होती. त्यानंतर 21 ऑगस्ट रोजी नाशिकमध्ये 4.5 वर्षाच्या मुलीचं अपहरण करून लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर 21 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये अपंग जी मुलगी होती तिच्यावरती तिचं अपहरण करण्याचा प्रयत्न. त्यानंतर खारमध्ये 2 अल्पवयीन मुलींचा विनयभंग करण्याचा प्रयत्न करण्यात आला, ही घटना घडली होती. त्यानंतर 21 ऑगस्ट रोजी पुण्यामध्ये एका मैत्रिणीच्या साहाय्याने सहकार्याने 2 मित्रांनी अल्पवयीन मुलीचा अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर 22 ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये बाजूला राहणाऱ्या शेजाऱ्याने 8 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार केला. त्यानंतर 22 ऑगस्ट रोजी कोल्हापूरमध्ये 10 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था कुठेतरी हातात घेतल्यासारखं पाहायला भेटतंय.
शासन कुठेतरी याच्यावरती ठोस निर्णय घेत नाही किंवा न्यायालय यावरती फाशीची शिक्षा अशा प्रकारचा कोणता कायदा आणत नाही किंवा अशा गुन्हेगारांना फाशीची शिक्षा देत नाही. त्यामुळे हे गुन्हे दिवसेंदिवस वाढत जातील. कारण या ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या पद्धतीने घटना घडल्या आहेत, उरणमधलं प्रकरण असू द्या, तसंच शिलफाटा कल्याण या गणपतीच्या मंदिरामध्ये झालं होतं ते प्रकरण असू द्या, असे अनेक प्रकरणं ऑगस्ट महिन्यामध्ये घडलेत. परंतु या घटना कधीतरी थांबणार का किंवा यामध्ये थांबण्यासाठी काय प्रयत्न करावे लागतील, तर यासाठी फक्त फाशीचा कायदा आणणं गरजेचं आहे. तरच अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना कुठेतरी वचक बसेल आणि या घटना कुठेतरी थांबतील. तर या संपूर्ण घटनांवरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. तुम्हाला काय वाटतं, कोणती शिक्षा या गुन्हेगारांना व्हावी हे सुद्धा तुम्ही नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.